सोलापुरात वैष्णवी हगवणे प्रकरणाची पुनरावृत्ती झाली आहे. मोहोळ तालुक्यातील चिंचोली काठी येथे सासरच्या जाचाला कंटाळून आशाराणी भोसले विवाहित महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. विवाहितेने आयुष्य संपवल्याची घटना समोर आल्याने सोलापुरात संताप व्यक्त केला जात आहे. आशा भोसले प्रकरणात देखील चारचाकी वाहन आणि पैशाच्या हव्यासासाठीच सासरकडच्यांनी सुनेचा छळ केल्याचा आरोप मृत महिलेच्या वडिलांनी केला आहे. मोहोळ तालुक्यातील चिंचोली काठी येथील विवाहितेच्या आत्महत्या प्रकरणी मृत महिलेच्या पतीसह सासू सासऱ्याच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. चारचाकी वाहन घेण्याकरिता व इतर खर्चासाठी माहेरहून पैसे घेऊन ये, तुला नीट स्वयंपाक करता येत नाही, तू नवऱ्याची इज्जत करत नाही असे म्हणून वारंवार मानसिक व शारीरिक त्रासाला कंटाळून विवाहितेने आत्महत्या केल्याप्रकरणी नवरा पवन भोसले, सासू अलका भोसले व सासरा बलभीम भोसले यांच्यावर यांच्यावर मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चिंचोलीकाठी औद्योगिक वसाहतीमधील आशा पवन भोसले वय बावीस या विवाहित महिलेचे नाव आहे. आशा भोसले यांनी राहत्या घरातील दरवाजाच्या चौकटीला साडी बांधून गळफास घेतल्याची खबर मयताची बहीण अंजूबाई पांडुरंग शिंदे वय सत्तेचाळीस राहणार कर्देहळ्ळी यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दिली आहे. प्रारंभी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान मयत आशा भोसले यांच्या नातेवाईकांनी संशय व्यक्त केला आहे. नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात ठिग्या मांडला होता. नातेवाईकांच्या सांगण्यावरून आशा भोसले यांना त्रास दिला जात होता. तिच्याकडे वारंवार पैशाची मागणी केली जात होती असा आरोप नातेवाईकांनी केलाय. शिवाय आशा भोसले यांच्या वडिलांनीही आत्महत्या नसून तिचा जीव घेतल्याचा आरोप केला आहे. उषा राणी हिचा ज्ञानेश्वर भोसले यांच्याशी दोन हजार एकोणीसमध्ये विवाह झाला होता. त्यानंतर त्यांचा लहान भाऊ पवन भोसले यांनी धाकटी मुलगी आशा राणी हिला पळवून नेलं आणि प्रेमविवाह केला. मात्र मुलगी झाल्यापासून तिचा छळ सुरूच होता. अनेक वेळा तिच्या कुटुंबियांना व्हिडिओ कॉल करत आशा राणी हिला मारहाण केली जात होती. आशा राणी माहेरी निघून आल्यावर पोलिसात तक्रार दिली. पोलिसांनी समजून सांगितल्यानंतर आम्ही मुलीला नांदायला पाठवलेलं होतं. मंगळवारी तिने टोकाचं पाऊल उचललं. तिला तीन वर्षांची वैष्णवी नावाची चिमुकली आहे.
अ, क्या मांग है आपकी? आपकी बेटी ने आत्महत्या की है, आप अभी बाहर बैठे हो.
सब पहली बार हर बार आप आत्महत्या बोलते हैं, आत्महत्या नहीं है सर, वो हत्या है सर, हत्या है वो, आत्महत्या नहीं है सर. सुबह तो मेरी बेटी से इतना अच्छा बात किया मैं, हंसते खेलते वीडियो कॉल करे मेरे को.
हम्म,
सा- साढ़े सात पौने आठ बजे की, ग्यारह बजे फांसी डाल लेती क्या, वो भी इतना ऊंचाई पे.
हम्म.
मेरे बच्ची को, उसके खुद के बच्ची को जोगी बांधना, घाट बांधना आता था नहीं, चार चार घाट और बांध लिए थे सब.
हमें सब सारखा पैसे का त्रास था.
हम्म.
क्या मांग होती थी बार बार?
हाँ, मांग होती ती. त्या म- माझे नातू आहे,
हाँ.
एवढी सुन्ना बी घातले नाही, जो बी सुन्ना आहे मी घातलेला आहे.
हाँ.
घाला घाला घाला, चेन घाला, ते घाला, हे घाला, आम्हाला कार घ्यायचे पैसे पाठवा, आम्हाला पैशाचा त्रास आहे पैसे पाठवा. भांडे बर्तन देऊ घातले, आम्हाला राहू, आम्हाला छान राहू, आम्हाला छान राहू, तुम्ही छान तर तिने नाही पाठवले तर बघा इकडे येऊन तुमच्या पोरीला मर्डर करतो मी. माझे एक कोटीचं आस्ती आहे, पन्नास लाख रुपये जेवढे मी बाहेर येतो, तुमची मुलगीला सोडणार नाही मी, एवढं धमकी दिलं साहेब.
हम्म. अभी क्या मांग रहेगी?
मांगने नहीं साहब, उसको मेरे बच्चे को कैसा फांसी दिया ना, उसको ऐसी तड़पो तड़पो के मारा साहब मादर चौथ को.
हम्म.
आपसे विनती है साहब, क्या कर रहे बोलो, मैं आप मर जा बोल तो मर जा, वो साले को मार दो, पहले मार दो साहब. ऐसे लोग जिंदा नहीं रहना हमारे हिंदुस्तान में. इंसानियत चीज ही नहीं है साले के पास. कितना लिए कितना करे. मेरे बच्चे को एक फोन मैं दिला तो बोले तो मेरे जोर खात पप्पा सारखा तुमचे नातू ताता ताता म्हणते फोन घेतो पप्पा म्हणतात आठ हजार रुपये देऊन पाठवले. पप्पा एवढ्याकडे पैसे माझ्याकडे, सेकंड हँड फोन घे, पैसे आल्यावर तुला ए फोन घ्यायचे नाही तुला, तुम्ही घर जे घर जाओ साहब, घर दिखा तो आपको बाहर से कुंडी डाल के जाता है, उन आए परंतु बच्चे अंदर ही, उसको कुछ भी होए तो आना नहीं.
ठीक.
माझं नाव सांग. माझं नाव माऊली पांडुरंग शिंदे. मी आशाराणी पवन भोसले याचा मावस भाऊ आहे मी. म, ते माझी बहीण आहे, मावस बहीण आहे. तिला सतत त्रास आहे. तिचं लग्न पाच पाच नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये झालेलं आहे. तिथून एक वर्षभर ते चांगले राहिले आणि तिथून ते जे जे तिला त्रास चालू झाला, जसे तिची पहिली मुलगी ज- जन्माला आली, तिथून तिला मुलगी का झाली म्हणून त्या सारखे छळ करत होते. सासू सासरे, तिचा नवरा, तिचा नवरा तर बघायला पण आला नाही, हातात नाही घेतला मुलीला. आणि तो सेकंड टाईम पण सेकंड टाईम पण ज्यावेळेस कळालं की बाबा ह्या पोटात मुलगी आहे, त्याचं अबॉर्शन केलं गेलं. तिला ते पण ढकलून घरात ढकलले आणि म्हणले की पडली मुलगी, तुमची मुलगी पडली. त्यावेळेस अ, आमच्या काकांनी तिला रायचूरला नेलं, व्यवस्थित तिचं ट्रीटमेंट वगैरे केलं. पण त्यांनी लोक मध्यस्थी गाठले की आम्ही आता नीट सांभाळतोय. मग आता तिथून मग नंतर पैशासाठी त्रास द्यायला लागले. पहिल्या मुलीसाठी दिले, नंतर आता पैशासाठी मागाले, मला पैसे पाठवा. मी स्वतः पाठवलेत, मी स्वतः पाठवलेत, माझ्या काकांनी पाठवलेत, माझ्या मामानी पाठवलेत, माझ्या मावशीने तिला पाठवले. सगळे स्क्रीनशॉट आहेत. पैसे पाठवायचे, पैसे पाठवा नाही तर तुमच्या मुलीला राहू देत नाही. आणि ज्यावेळेस तिथून पण भांडणं करून ते तिकडे गेली तर तिथं जाऊन धमकी जाणार त्यांनी की मी तुमच्या मुलीला ठेवत नाही, मी मारून टाकतो, माझ्याकडे प्रॉपर्टी आहे, मी प्रॉपर्टी विकून मी सुटून येतो, पण तुमच्या मुलीला संपवतो, अशी ते कायम धमकी देत असतो. तिथं जाऊन त्यांनी जेव्हा तिची पहिली मुलगी एक महिन्याची होती, तिथं जाऊन ते गळा दाबलाय तिच्या बायको स्वतःच्या पवननी. हे एवढे घटना घडलेल्या आहेत. आणि तिच्या नावाने आपलं अं, जिल्हा परिषदला महिला युनियनकडे कंप्लेंट पण आहे. सदर त्या बाब- बाबतीत आम्ही कळवलेलं पण आहे पहिल्यांदा की महिला युनियनला त्यांनी आम- अं, सांगितलेलं आहे की असं असं छळ करतोय तो, त्यांच्याकडे कंप्लेंटसुद्धा आहे, दोनदा झालेला आहे.
अ, मग काल काय नेमकं घटना घडली, काय तुम्हाला कसं माहीत पडलं?
का काल काय झालं की माझी मावशी मला फोन केली की बाबा असं असं तिची मुलगी आपल्याला घेऊन जायची आहे गावाला, तिने घेऊन जा म्हणले थोडे दिवस, तिला बरं वाटे नाही जरा, तिकडे बरं वाटेल, इकडे वातावरण थोडं ढगाळ आहे, तिकडे बरं वाटेल, घेऊन जा म्हणले. मग असं असं मला मावशी खुशमध्ये फोन केली. मग एक तासाभराने अशी घटना घडली की आम्हाला फोन आला की असं असं फाशी घेतली तिच्या सासूनी. तिने फोन पण केला नाही. आम्ही फोन करून विचारलं की छो छोटी कुठे आहे, मग त्यांनी सांगतात की असं असं फाशी घेतली. त्यांनी फोन केले नाहीत. आणि मग तिथून मला माझ्या माझ्या मावस बहिणीचा फोन आला मोठ्या. मग तिने मला फोन केल्यानंतर मला बारा वाज बारा वाजून दहा ते बारा वाजून पंधरा मिनिटाला फोन आला. मी एक दहाला पोचलो तिथे. मग तिथं पोचल्यानंतर बघितलो की ते पा फासावर लटकलेलं होतं. ते अप्रॉक्स दहा ते अकरा फूट उंच आहे. ती मुलगी फाशी कशी घेऊ शकते, आम्हाला सुद्धा धक्का बसलेला आहे. आणि ते तिथं सासू तिची होती, नवरा होता, एखादी एक एक महिला होती, ते मला पण अननोन आहेत, कोण आहेत माहीत नाही. आणि तिचे दिरं वगैरे होते तिथं, पण ते लोक बसले होते तिथं. आम्ही गेल्यानंतर आम्ही विचारताना काय झालं म्हणताना ते आम्हालाच उलटं बोलायला लागले, शिव्या द्यायला लागले. मग तिथून आम्ही त्यांनी कंप्लेंटसुद्धा केले नव्हते की औपचारिकता म्हणून कंप्लेंटसुद्धा नाही केली त्यांनी पोलिसांकडे. तिथं जाऊन मी स्वतः कंप्लेंट केली आहे. तुम्ही मी पोलिसांना सांगितले की असं असं घटना घडली आणि तिथून पोलीस एक तासाने आले. मग तिथून ते पुढं प्रोसेस चालू केले.
मग आता ते नंतर ना तुम्ही दाखल केलं का? कसं कसं कंप्लेंट
नाही, दाखल करायला आम्हाला टाईम लागला, कारण की तिचे आई वडील रायचूरला राहत होते. मग तिला यायला रात्रीचे जवळजवळ साडेनऊ दहा वाजले. आम्ही रात्री बारा वाजता एफ आय आर दाखल केली मोहोळमध्ये.
कुणाच्या विरोधात?
पवन भोसले आणि बलभीम भोसले तिचा सासरा, अलका भोसले तिची सासू, तिच्या विरोधात कंप्लेंट दाखल केली. पण त्यांनी जवळजवळ बारा तास लावले पकडायला. ॲक्च्युली त्या पोलीस स्टेशनपासून ते गाव त्यांचं जे राहतं गाव आहे ते दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे, तरी पण पोलिसांना बारा तास लागले पकडायला. ज्यावेळेस मीडियानी प्रेशर घातलं त्यावेळेस त्यांनी जाऊन पकडले. त्यांनी आम्हाला लेकरूसुद्धा दिले नाहीत हातात. जवळ हाय आता आम्ही घेतल्यानंतर पोलिसांनी ते आम्हाला मिळवून दिलं, मीडियाने आणि पोलिसांनी.
आता लेकरू कुठं आहे? आता काय मागणी काय?
हा मागणी काय, तिला फाशी व्हायला पाहिजे साहेब, तिला फाशी व्हायला पाहिजे, तिच्या आईवडिलांना जन्मठेप व्हायला पाहिजे, सोडायला नाही पाहिजे तिला.
म्हणजे हे जे प्रकरण जे घडलं आहे ते पैशासाठीच घडलं आहे का?
हां हां पैशासाठी घडलं, तिला छळ केलेला आहे, तिला टॉर्चर करत होता, तिला म्हणत होता की मुलगा हे ही मुलगी माझी नाही.
म्हणजे पैसे?
मग तिला आम्ही म्हणलं डी एन ए पण टेस्ट कर, ते तयार नव्हता, फक्त छळ करत होता तिचा. तिला टॉर्चर, मेंटली टॉर्चर करायचं, फिजिकली मारहाण करायची. मग ते मग ते त्याच्यामध्ये तिने कंटाळले तिला आणि तिला मारलं गेलंय. तिने फाशी घेणारी मुलगी नाही आहे.